नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. AsiaCup च्या सुपर फोरमधील महत्त्वाच्या सामन्यात भारताने तुफानी कामगिरी करत बांगलादेशचा 51 धावांनी पराभव करत थेट फायनलमध्ये प्रवेश केला आहे. टीम इंडियाने बांगलादेशसमोर 169 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र भारतीय गोलंदाजासमोर बांगलादेशने गुडघे टेकले. टीम इंडियाच्या गोलंदाजासमोर बांगलादेशला पूर्ण 20 ओव्हरही खेळता आला नाही. टीम इंडियाने बांगलादेशला 127 रन्सवर ऑल आउट केलं. टीम इंडियाने यासह या स्पर्धेत सलग 5वा विजय मिळवत अंतिम फेरीत धडक मारली आहे. महाराष्ट्राला पावसाने झोडपून काढलं असून पावसामुळे राज्यात मोठं नुकसान झालं आहे. शेतकरी संकटात सापडला आहे. नद्यांना आलेल्या पुरामुळे परिस्थिती आणखी बिकट बनली आहे. दरम्यान पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील 5 दिवस मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी आज सकाळी 6 वाजता बीड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागातील पाहणी दौऱ्याला सुरुवात केली आहे. त्यानंतर हिंगणी खुर्द, खोकरमोहा, येवलवाडी या गावचा पाहणी दौरा केल्यानंतर गेवराई मतदारसंघातील नुकसानग्रस्त पिकांची आणि भागांची AjitPawar आज पाहणी करणार आहेत. अजित पवारांच्या दौऱ्याला सुरुवात होताच बीडमधील काही पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी निवेदन सादर केली. मात्र अजित पवारांनी या कार्यकर्त्याला सकाळीच झापलं. आम्ही कुठेही वगावगी करत नाही, आता कलेक्टर आले ते काय, असं म्हणत निवेदनकर्त्याला अजितदादांनी झापलं. बीड तालुक्यातील काही महसूल मंडळ वगळण्यात आली होती आणि याच महसूल मंडळाचा नुकसानग्रस्त भागात समावेश करावा अशी मागणी या निवेदनकर्त्याने केली होती. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी काल लातूर जिल्ह्याचा दौरा केला. त्यांनी औसा तालुक्यात जाऊन नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी म्हटलं, मराठवाड्यात प्रचंड पाऊस झाला आहे. बीड, लातूर आणि धाराशिवमध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळे आम्ही सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याबाबत मोठा निर्णय घेतला आहे. ड्रोनचा पंचनामा असला तरी आम्ही मान्य करू, मोबाईलवर फोटो असला तरी नुकसानीचा पंचनामा मान्य होणार आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राला पावसाचा तडाखा बसल्याने पिकाचं प्रचंड नुकसान झालं आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांना Shivsena नं मोठा मदतीचा हात दिला आहे. राज्यात असलेल्या पूरसंकटाच्या पार्श्वभूमीवर Shivsena चे सर्व मंत्री तसेच आमदारांचे एका महिन्याचे वेतन मुख्यमंत्री निधीस देणार असल्याचा निर्णय उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी जाहीर केला आहे.
नैसर्गिक आपत्तीत Shivsena नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी असून त्यांना मदत करण्यात कधीही हात आखडता घेणार नाही, असं यावेळी उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी म्हटलं आहे. राज्यात गेल्या 8 दिवसापासून कोसळलेल्या मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला असून बळीराजाचं मोठं नुकसान झालं आहे. विरोधकांनी सरकारकडे शेतकऱ्यांसाठी मोठी मदत देण्याची मागणी केली आहे. तसेच मनसे अध्यक्ष RajThackeray यांनी देखील मुख्यमंत्र्यांना ट्विटरवरून पत्र लिहित काळजीवाहू मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये बँकापासून ते शेतकऱ्यांच्या मुलांच्या शाळापर्यंत अनेक महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं आहे. तसेच सरकारने दिलेली मदत अतिशय तुटपुंजी असल्याचंही RajThackeray यांनी म्हटलं आहे. पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटरचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष SharadPawar यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी SharadPawar यांनी भारताच्या संविधान निर्मितीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाक्रा नांगल धरण निर्मिती आणि जलविद्युत प्रकल्पासंदर्भातील योगदान यावर SharadPawar यांनी आपलं मत मांडलं. भारताच्या शेजारी अस्थिरता असताना आपला देश वेगळ्या दिशेने जातोय, याचं श्रेय संविधानाचं आहे, असं SharadPawar यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यावेळी दहशतवाद्यांना मदत करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. श्रीनगर पोलिसांनी अटक केलेल्या व्यक्तीचं नाव मोहम्मद युसुफ कटारिया आहे. 22 एप्रिलला त्याने लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांची मदत केली होती. श्रीनगर पोलिसांनी त्याला अटक करून कोर्टात हजर केल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. Naal2 या चित्रपटात चिमीची भूमिका साकारणारी अभिनेत्री त्रिशा ठोसरनं राष्ट्रीय पुरस्कार पटकावला आहे. सोशल मीडियावरील पोस्टद्वारा तिने आनंद व्यक्त केला आहे. कालचा दिवस माझ्या आयुष्यातील खूप मोठा, खास आणि अविस्मरणीय दिवस होता, असं मी जाहीर करते. माझ्या Naal2 या चित्रपटातील Chimi या भूमिकेसाठी मला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी इतका मोठा सन्मान स्वीकारताना संपूर्ण सभागृहाने उठून टाळ्यांचा कडकडाट केला. माझे आई-बाबा आणि आजी आजोबा एकमेकांना मिठी मारून ढसाढसा रडत होते. टाळ्या वाजवत रडता रडता हसत होते. मी नक्की काय कमावलं हे मला अजूनही कळलं नाही. फक्त एवढंच माहीत आहे की या पुरस्कारामुळे माझ्या महाराष्ट्र राज्याचं आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाचं नाव मोठं झालं आहे. आई म्हणत होती, गेल्या 70 वर्षात झालेल्या राष्ट्रीय पुरस्कारात वयाने सर्वाधिक लहान असलेली तू पहिली बालकलाकार आहेस, अशा शब्दात तिने आपल्या भावना व्यक्त केल्या. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.